नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. आज दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी जळगाव जामोद शहर व तालुका काँग्रेस कमिटी, अल्पसंख्याक विभाग, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस, NSUIच्या वतीने उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांना निवेदन. चिखली येथे बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष राहुलभाऊ बोंद्रे यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेले राजकीय द्वेषापोटी दाखल खोटे गुन्हे निषेधार्थ निवेदन सादर करून त्वरित मागे घेण्याची मागणी करण्यात आलेली आहे. अन्यथा जिल्हाभरात काँग्रेस लोकतांत्रिक मार्गाने आंदोलन करेल, असे सुद्धा निवेदनात नमूद आहे. बघत राहा Lekhani Shashtra news. कार्यसंपादक LS Khan यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मी धावतो मतचोरी रोखण्यासाठी अशा प्रकारचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपक्रम राबवला गेला आणि त्यानुसार बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यामध्ये हा उपक्रम राबवत असताना चिखली येथे सन्माननीय राहुलभाऊ बोंद्रे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. परंतु शांततामय वातावरणामध्ये कार्यक्रम झाल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी सत्ताधारी आमदार श्वेताताई महाले यांच्या सांगण्यानुसार त्या ठिकाणी राहुलभाऊ बोंद्रे व इतर कार्यकर्त्यावर त्या ठिकाणी गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्या ठिकाणी दाखल केले गेले. वास्तविक पाहता त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडली नाही आणि नुकसान पण झालं नाही, परंतु त्या ठिकाणी गंभीर स्वरूपाचे गुन्हे म्हणजे स्फोटक स्वरूपाचे त्या ठिकाणी स्फोटक स्वरूपाचे त्या ठिकाणी साहित्य वापरलं गेलं. त्यानंतर खांबा जे पोल आहेत त्या ठिकाणी ते त्याची तोडफोड केली. तर अशा प्रकारचे कोणत्याही प्रकारचे त्या ठिकाणी घडलं नसताना त्या ठिकाणी हेतुपुरस्सर त्या ठिकाणी राहुल बोंद्रे यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. आम्ही त्याचा या ठिकाणी निषेध करतो. ज्या पद्धतीनं राज्यामध्ये, देशामध्ये आणि विशेषतः चिखली मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं राजकारण चालू आहे, द्वेषभावनेचं राजकारण चालू आहे, त्याचासुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि आज या ठिकाणी जळगाव जामोद तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी SDOच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की जर हे गुन्हे तात्काळ त्यांनी मागे घ्यावे, अन्यथा संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वेगळ्या प्रकारचं आंदोलन त्या ठिकाणी करू आणि त्या ठिकाणी जर काही घडलं तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची राहील.